हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? रेडिओ MPSC गुरु ऐकताय ना? Radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum अकॅडमीमध्ये me RJ Priya तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. मित्रांनो, दिवसाची सुरुवात आपण एक चांगला आणि प्रेरणादायी विचार ऐकून करत असतो. चला तर मग ऐकूया आजचं विचारधन हे सत्र. ज्याच्या जीवनात जितका मोठा संघर्ष, आयुष्यात विजय तितकाच मोठा. मित्रांनो, हा विचार होता स्वामी विवेकानंद यांचा. दिवसाची सुरुवात एक चांगल्या विचाराने सुरू करण्याचा हेतू इतकाच की आपल्यामध्ये एक सकारात्मक ऊर्जा तयार व्हावी. चला तर मग यानंतर आपण ऐकणार आहोत आजचं dinvishesh हे सत्र. इतिहास आपल्याला वर्तमानाच्या शिखरावर आणून ठेवतो, जिथून आपण पाहू शकतो स्वप्न नव्या जगाचे. म्हणूनच आपण कायम स्मरला पाहिजे इतिहास, त्या पवित्र स्मृतींचा. आपला वर्तमान समृद्ध व्हावा म्हणून दिवसरात्र एक करणाऱ्या अवलिया माणसांचा, त्यांच्या प्रयत्नांचा आणि त्यांच्या धैर्याचा. चला तर मग विद्यार्थी मित्रांनो, ऐकूया असंच काहीसं खास आजच्या दिवशी आपल्या रेडिओ MPSC गुरुच्या dinvishesh या सत्रात. चला तर मग जाणून घेऊया आजच्या दिवसाची विशेष गोष्ट, म्हणजेच आजचं dinvishesh हे सत्र. सर्वप्रथम आपण जाणून घेणार आहोत 15 जून या दिवशी घडलेल्या महत्त्वाच्या ऐतिहासिक घटना. आजच्याच दिवशी 1762 साली ऑस्ट्रिया देशात कागदी नोटांचे चलन सुरू करण्यात आलं होतं. 1869 साली महाराष्ट्रात विधवा विवाह पद्धत मोडीत काढून पहिला विधवा विवाह श्री पांडुरंग विनायक करमरकर यांनी वेणुताईंच्या गळ्यात माळ घालून साजरा केला. आजच्याच दिवशी सन 1908 साली कलकत्ता शेअर बाजाराची सुरुवात करण्यात आली. तर मित्रांनो, अशाच काही महत्त्वाच्या ऐतिहासिक घटना, जन्म, मृत्यू आणि काही महत्त्वाची शोधकार्य यांची सालाप्रमाणे माहिती मी तुम्हाला सविस्तरपणे देणार आहे. त्याकरता तुम्हाला फक्त रेडिओ MPSC गुरु हे ॲप गुगल प्ले स्टोअर ॲपवरनं डाउनलोड करावं लागेल. चला तर मग पटकन रेडिओ MPSC गुरु हे ॲप डाउनलोड करा आणि महत्त्वाच्या ऐतिहासिक घटना ऐका आमच्या dinvishesh या सत्रात. आजच्याच दिवशी सन 1947 साली अखिल भारतीय काँग्रेसने दिल्ली येथे भारताचे विभाजन करण्यासाठी ब्रिटिश योजनेचा स्वीकार केला. 15 जून 1947 साली दिल्ली येथे अखिल भारतीय काँग्रेसच्या सदस्यांनी दिल्ली येथे झालेल्या काँग्रेसच्या अधिवेशनात फाळणीच्या प्रस्तावाला मान्यता दिली. त्या फाळणीनुसार भारत आणि पाकिस्तान अशा दोन राष्ट्रांची निर्मिती करण्यात आली होती. यानंतर जाणून घेऊया आणखी काही महत्त्वाच्या घटना.
आजच्याच दिवशी सन 1993 साली संपूर्ण भारतीय बनावटीच्या 6 अर्जुन रणगाड्यांची तुकडी भारतीय लष्कराकडे सुपूर्द करण्यात आली. सन 2001 साली प्रसिद्ध भारतीय बुद्धिबळपटू ग्रँडमास्टर विजयालक्ष्मी सुब्रमण्यम यांनी नॅशनल ए विजडम स्पर्धा सलग 5व्यांदा जिंकून विश्वविक्रम केला होता. तर मित्रांनो, ह्या होत्या काही महत्त्वाच्या 15 जून या दिवसाच्या ऐतिहासिक घटना. याचबरोबर आज काही महत्त्वाच्या व्यक्तींचे जन्मदिवस आहे. अशा व्यक्ती ज्यांनी उल्लेखनीय अशी कामगिरी केलेली आहे. चला तर मग जाणून घेऊया आज कोणत्या व्यक्तींचे जन्मदिवस आहेत ते. आजच्याच दिवशी 1884 साली स्वतंत्रपूर्व भारतातील ब्रिटिश विरोधी बंगाली भारतीय क्रांतिकारक आणि आंतरराष्ट्रीयतावादी विद्वान तारकानाथ दास यांचा आजच्याच दिवशी जन्म झाला होता. 1899 साली भारतीय सैन्य दलाचे माजी सैन्यप्रमुख जनरल महाराज श्री राजेंद्र सिंह जडेजा यांचा जन्म झाला. 1899 साली पद्मभूषण पुरस्कार सन्मानित प्रसिद्ध भारतीय चित्रकार, शिल्पकार आणि ललित कला अकादमीचे संस्थापक अध्यक्ष देवी प्रसाद राय चौधरी यांचा जन्म झाला. आजच्याच दिवशी सन 1907 साली महाराष्ट्रीयन समाजवादी नेते आणि मराठी लेखक नारायण गणेश गोरे यांचा जन्म झाला. सन 1912 साली प्रसिद्ध उत्तर भारतीय साहित्यकार श्रीमन्ना नारायण अग्रवाल यांचा जन्म झाला. सन 1928 साली प्रसिद्ध महाराष्ट्रीयन लेखक, समीक्षक, शिक्षक आणि ललित लेखक, उत्तम वक्ता व सूत्रसंचालक साहित्यकार शंकर वैद्य यांचा जन्म झाला. आजच्याच दिवशी सन 1929 साली लोकप्रिय भारतीय हिंदी चित्रपट अभिनेत्री व पार्श्वगायिका सुरैया जमाल शेख यांचा जन्म झाला. 1933 साली महाराष्ट्रीयन मराठी लेखिका, समीक्षक, ललित लेखन, चरित्रलेखन, समीक्षा साहित्याच्या साहित्यकार तसंच महाराष्ट्र राज्य मराठी विकास संस्थेच्या माजी संचालक सरोजिनी वैद्य यांचा देखील 15 जून 1933 साली जन्म झाला होता. 1934 साली भारतीय राजकारणी व राज्यसभेचे सदस्य देवदास आपटे यांचा जन्म झाला. आजच्याच दिवशी सन 1937 साली पद्मभूषण पुरस्कार सन्मानित ज्येष्ठ भारतीय समाजसुधारक किसन बाबूराव हजारे उर्फ अण्णा हजारे यांचा जन्म झाला. अण्णा हजारे हे भारतातील एक ज्येष्ठ महाराष्ट्रीयन समाजसेवक तर आहेत. त्यांना 1990 साली त्यांच्या समाजसेवेच्या कार्याबद्दल भारत सरकारने पद्मश्री आणि 1992 साली पद्मभूषण या पुरस्कारांनी सन्मानित केलं होतं. त्यांनी ग्रामस्थांच्या सहकार चळवळीद्वारे राळेगण सिद्धी या गावाचा कायापालट घडवून आणला होता.
स्वच्छता, पाणी व सामाजिक सलोखा यावर त्यांनी भर दिला होता. या गावाला अनेक पारितोषिकं देखील मिळाली आहेत. यानंतर अण्णा हजारे यांनी माहितीच्या अधिकारासाठी आंदोलन केलं होतं. या आंदोलनामुळे सर्वसामान्यांना माहितीचा अधिकार प्राप्त झाला. याचबरोबर आजच्याच दिवशी 1943 साली माजी भारतीय क्रिकेटपटू तपन बॅनर्जी यांचा देखील जन्म झाला. सन 1950 साली भारतीय स्टील उद्योग सम्राट व जगातील सर्वात मोठ्या स्टील मेकिंग कंपनी आर्सेलर मित्तलचे अध्यक्ष आणि मुख्य कार्यकारी अधिकारी लक्ष्मी मित्तल यांचा जन्म झाला. या सगळ्यांना रेडिओ MPSC गुरुकडून वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. तर विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आजच्याच दिवशी अशाच काही थोर आणि महत्त्वाच्या व्यक्तींचं निधन झालं होतं. त्यांची पुण्यतिथी आहे. चला तर मग त्या व्यक्तींविषयीची माहिती घेऊया. आजच्याच दिवशी 1878 साली भारतातील राधा स्वामी सत्संग पंथाचे संस्थापक शिवदयाल साहब यांचं निधन झालं. सन 1931 साली महाराष्ट्रीयन मराठी पत्रकार व संदेश वृत्तपत्राचे संस्थापक संपादक अच्युत बळवंत कोल्हटकर यांचं निधन झालं. सन 1971 साली अमेरिकन नोबेल पारितोषिक विजेता जीवरसायनशास्त्रज्ञ वेंडेल मेरेडिथ स्टॅनले यांचं निधन झालं. आजच्याच दिवशी सन 1983 साली प्रसिद्ध भारतीय तेलुगू भाषिक कवी आणि गीतकार तसंच पेन इंडिया साहित्य अकादमी, दक्षिण भारतीय चित्रपट लेखक संघ मद्रासचे माजी उपाध्यक्ष आणि आंध्रच्या क्रांतिकारक लेखक संघटनेचे माजी अध्यक्ष श्रीरंगम श्रीनिवास राव उर्फ श्री श्री यांचं निधन झालं. सन 2006 साली प्रसिद्ध भारतीय गायिका व गीतकार तसंच पंजाबी लोकगीत गायक व हिंदी चित्रपट पार्श्वगायिका सुरिंदर कौर यांचं निधन झालं. समाजात उल्लेखनीय काम करणाऱ्या या महत्त्वाच्या व्यक्तींची आज पुण्यतिथी आहे. त्याच निमित्ताने रेडिओ MPSC गुरुकडून त्यांना विनम्र अभिवादन. तर मित्रांनो, ही होती आजच्या दिवसाची विशेष गोष्ट, म्हणजेच आजचं dinvishesh हे सत्र. तुम्हाला आमचं dinvishesh हे सत्र कसं वाटलं ते आम्हाला नक्की कळवा. त्यासाठीच आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे 8698869880, म्हणजेच 8698869880. तुम्ही आमचं dinvishesh हे सत्र आमच्या Spectrum Academy या यूट्यूब चॅनलवर देखील पाहू शकता.
किंवा स्पॉटीफाय म्युझिक ॲपवर आणि अँकर FMवर रेडिओ MPSC गुरु पॉडकास्ट देखील ऐकू शकता. चला तर मग मित्रांनो, मी RJ Priya तुम्हा सगळ्यांची रजा घेते. पुन्हा भेटूया उद्याच्या dinvishesh या सत्रात अशाच काही महत्त्वाच्या घटनांची माहिती घेण्यासाठी. तोपर्यंत ऐकायला विसरू नका radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.